सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे अठ्ठेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मयुरी आता अर्जुनरावांवर भडकली आणि म्हणाली, नालायक कुठले, माणसांदेखत सुद्धा काहीही बोलतात, कसलीच यांना लाज वाटत नाही. आणि मी म्हणते इतकं वात्रटपणा अंगात भरलाय तरी कुठून? मला वाटतं की फाजीलपणा करण्याच्या कसल्या तरी गोळ्या खात असावेत. मयुरी आता बडा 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 करत होती आणि अर्जुनराव गुपचूप घासावर घास खात होते. आणि आशू म्हणाला, आई अगं काय झालं इतकं भडकायला, तू ना कशावरून पण भडकते. आणि मयुरी म्हणाली, आशू तुला यातलं काही कळत नाही, तू शांत बस. आणि अर्जुनरावांनी आशूला चूप बस असा तोंडावर बोट ठेवून इशारा केला. मग आशू जेवण करून निघून गेला आणि उगीचच बेडरूमच्या खिडकीतून बाहेर बघत होता आणि त्याला हायवेवरचं सगळं दृश्य दिसत होतं आणि एकाच कुत्रीभोवती कितीतरी कुत्रे <laughs> घुटमळत होती. आणि तो तोच अर्जुनराव आतमध्ये आले आणि म्हणाला, बाबा हे असे का करतात हो, एकाच कुत्र्याभोवती बाकीचे कुत्रे का आहेत आणि एकमेकात भांडत आहेत? आता अर्जुनरावांनी खिडकीतून हळूच बाहेर बघितलं तर एक कुत्री आणि चार कुत्रे. आता भादवा वगैरे काही नव्हतं आणि सगळ्यांनीच ताळतंत्र सोडला असं अर्जुनराव म्हणाले. पण हळूच बाहेर बेडरूममधून डोकावलं तर बायको किचन आवरत होती आणि अर्जुनराव त्याला म्हणाले, आशू ते कसं आहे ना, एक फूल चार माली असा प्रकार. आशू म्हणाला, म्हणजे? मग अर्जुनराव त्याच्या शंकांचं निरसन करत बसले आणि त्याला कुत्र्यांची जननक्रिया त्याला समजेल अशा भाषेत सांगत बसले. आणि सगळं ऐकल्यानंतर आशूसुद्धा प्रश्नांवर प्रश्न विचारत होता. तो तर आधीचाच खूप प्रश्न विचारायचा. आणि त्याचं समाधान झाल्यानंतर मग आशू म्हणाला, बाबा मग असं म्हणा की एक नवरी आणि चार नवरा. अर्जुनराव हसले आणि म्हणाले, बरोबर आहे. आणि भाड्या आता अभ्यासाला बस, नाहीतर झोप. आशू म्हणाला, नाही बाबा मला झोप आली, मी झोपणार. आणि बाबा माझं नाक चुरचूर करतं. अर्जुनराव म्हणाले, आता नाक आहे म्हटल्यावर चुरचूर करणारच की, नाक नसतं तर चुरचूर केलं असतं का? असं इतकं साधं सोपं उत्तर दिलं आणि आशूला टोला लगावला आणि झोपायला पाठवलं. आणि आशू लवकर झोपणारच नाही असं त्याला वाटलं. आणि अर्जुनराव म्हणाले, ए आशू तुला माहीत आहे का सचिन काकांनी किती छान गोष्ट सांगितली आहे आसावरीला.
आणि आशू म्हणाला, नाही, तसं असतं तर आसावरीनं मला सांगितलं असतं. अर्जुनराव म्हणाले, अरे जा तरी, बघ काकांना म्हणावं एक गोष्ट सांगा. असं म्हणून आशूला अर्जुनरावांनी बेडरूममधून पळवला. आणि आत्ता अर्जुनरावांना रान मोकळं झालं. आता कधी एकदा बायको आत येते आणि कालचा सगळा वचपा काढतोय असं त्यांना झालं. पण आता मयुराणी आत आली ते रणरागिणीचा अवतार घेऊनच आणि रागारागात बेड तयार करायला लागली. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू हळूहळू हां, माझा राग इकडे तिकडे काढू नकोस आणि धडपडू नको. ती म्हणाली, मी धडपडेल नाहीतर काही पण करेल, तुम्हाला काय करायचं? तुम्ही करा ना वात्रटपणा आणि टिवल्या बावल्या, तेवढ्यासाठीच तुमचा जन्म झाला आहे. आपल्या आजूबाजूला कोण आहे कोण नाही याचं भान ठेवता अजिबात येत नाही तुम्हाला. आणि अर्जुनराव म्हणाले, मग दुसरं काय करू? असं म्हणून तिला मिठी मारली आणि ती त्याच्या पोटात गुद्दा मारत म्हणाली, सोडा मला, एक नंबरचे फाजील आहात, काय गरज होती बाहेर असं बोलायची? आणि अर्जुनराव म्हणाले, आता काय बोललो मी? मयुरी म्हणाली, मला सुद्धा बोलायची लाज वाटते, केळ कारलं याविषयी कोण बोललं? आणि अर्जुनराव म्हणाले, ते होय, अगं त्यानंतर कितीतरी जोक झाले की अजून तू तेवढा धरून बसली होय. ती म्हणाली, काय झालं त्यानंतर? अर्जुनराव म्हणाले, ते बघ. असं म्हणून तिला खिडकीजवळ जबरदस्ती घेऊन गेले आणि हायवेवरचा रात्रीचा रोमॅन्टिक नजारा दाखवत म्हणाले, ते बघ कसं आहे. आशू विचारत होता की हे असं का, एका कुत्र्याच्या मागे इतकी कुत्री का? आणि मयुरी म्हणाली, मग तुम्ही काय सांगितलं? नक्कीच फाजीलपणा केला असणार, हो की नाही? आणि सगळं सांगत बसला असेल त्याला. अर्जुन म्हणाला, मग सांगायला नको का? अगं मुलांची उत्सुकता ताणायची नसते. आणि आपल्याकडून जर उत्तर नाही ना मिळालं मुलांना तर हल्लीची मुलं काय करतात, इकडे तिकडे शोधतात. हल्ली उत्तर मिळवण्याची भरपूर साधनं आहेत की त्यांच्याकडे, ते तिकडे वळतात आणि नको तिथं अडकतात आणि त्यांच्या डोक्यात नको ते घुसतं. त्यापेक्षा आपण सांगितलेलं काय वाईट. मयुरी हसली आणि म्हणाली, पण सांगा ना तुम्ही काय सांगितलं? आणि अर्जुनराव म्हणाले, सांगितलं की ते असं का करतात. पण मयू त्याचं समाधान झालेलं नाही बरं का. तो मला विचारत होता की कुत्र्यांना बाळ कसं होतं. मी त्याला म्हणालो, जसं मोठ्या माणसांचं असतं तसंच त्यांचंही असतं. पण बरं झालं त्यानं पुढं असं विचारलं नाही की ते कसं होतं आणि पोटात बाळ कसं येतं हे सुद्धा त्यानं विचारलं.
मी तेही सांगितलं, पण त्यासाठी पुढे काय काय करावं लागतं हे जर त्यानं विचारलं असतं तर मग काय करायचं गं? त्याला सगळं करून दाखवावं लागेल की काय गं मयू? तसं आता मयुरी त्याच्या मिठीतून सुटली आणि त्याला चिडून म्हणाली, अर्जुनराव असलं काही बोलू नका बरं का, काय लाजबीज आहे की नाही तुम्हाला? आता मुलांना असलं काही करून दाखवायचं का? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं गंमत केली गं, आता हल्ली पुस्तकातूनच मुलांना हे सगळं अभ्यासाला दिलं आहे शासनानं. आणि ती म्हणाली, ते काहीही असू द्या, पण हे असले विषय मला नाही बाई जमत हँडल करायला. आणि आता मयूच्या लक्षात आलं की ती तर चिडली होती त्याच्यावर आणि त्याला म्हणाली, सोडा मला, तुमच्या असल्या घाणेरड्या स्वभावाचाच तो परिणाम आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, चला अर्जुनराव झोपा आता, आज बहुतेक तळ्याच्या काठावर बसूनच राखण करावी लागणार, पाणी चाखायला सुद्धा मिळणार नाही आणि डुबकी घ्यायला सुद्धा मिळणार नाही आणि ही साजूक तुपातली मासोळी हाताला घावणार नाही, मग जागून तरी काय उपयोग. असं अर्जुनराव खालवर घालायला बेडवर चढले आणि ती म्हणाली, ओह थांबा, झोपू नका. आणि अर्जुन म्हणाला, आता काय काम लावतेस, माझ्या फायद्याचं असेल तर बोल. ती म्हणाली, आधी खाली या आणि हा खिळा घ्या, तिथं मला ठोकून द्या. आणि पुन्हा अर्जुनराव उठले आणि म्हणाले, रात्रीच्या दहा वाजून गेले आणि काय ठोकायचं सोडून मी काय ठोकत बसतोय. तसं तिनं रागात त्याच्या डोळ्यासमोर खिळा घेऊन गेली आणि त्याचं टोक डोळ्यापुढं करून रागात म्हणाली, आता घ्या आणि ठोका. आणि अर्जुनराव गुपचूप गेले आणि खिळा ठोकायला लागले. बराच वेळ प्रयत्न केला पण खिळा आत काही जात नव्हता. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू अगं हे होल किती बारीक आहे आणि खिळा मोठा आहे, आत घुसता घुसत नाही, काय करू? आणि साधी भोळी मयुरी आपली म्हणाली, आता काय करता, दुसरा खिळासुद्धा नाही घरात त्या मापाचा, तोच ठोका ना.
आणि आता वात्रटपणा करत अर्जुनराव म्हणाले, म्हणून म्हणून घेण्या अगोदर होल आणि खिळा एकमेकांना जोडून पाहावा. ज्याच्या त्याच्या मापाचा आहे का नाही ते बघितलं तर बरं असतं, नंतर पश्चाताप होत नाही. घाईघाईत लग्न करायचं, काहीही न बघता घरात आणायचं आणि मग नंतर म्हणायचं बारीकच आहे, मोठंच आहे, जातच नाही आणि द्यायचं सोडून. आणि आता मयुरीच्या लक्षात आलं की हा वात्रट चावट नवरा कुठून कुठे पोहोचला. आणि ती म्हणाली, अर्जुनराव किती नालायक आहात हो, माझ्या तर ध्यानीमनी काही नव्हतं, तुमच्यासारखं नालायक ना कोणीच नाही. आणि आता निर्लज्ज अर्जुनराव अभिमानानं म्हणाले, मग आमच्यासारखे आम्हीच, आमची शाखा कुठेही नाही. आणि ती म्हणाली, किती तो फालतू ॲटिट्यूड, आणि आता उतरा खाली, नाही ना जुळत तर या खाली. आणि अर्जुनराव पण हळूच म्हणाले, यांचं नाही जुळलं पण आपलं जुळू शकतं की, तोंडाला तोंड मिळू शकतं. आणि ती म्हणाली, अजिबात नाही, झोपा गप्प. आणि तरीही गप्प बसतील ते अर्जुनराव कसले. तो पुन्हा म्हणाला, बायको तुझी ना ही चिडचिड मला जरा वेगळीच वाटते, नक्की काय झाले सांग ना. आणि ती म्हणाली, रात्री आपलं काय ठरलं होतं आणि तुम्ही आलात आणि गुपचूप झोपला, का असं केलं? आणि तुम्ही घेतली होती ना. आणि अर्जुनराव हसले आणि म्हणाले, अच्छा असं होय, मग घरात सुरू करू का? ती म्हणाली, नको, घरात बाटली आणायची नाही, तुम्ही बाहेर घेता तेवढं पुरे. आणि रात्री किती वाट बघितली, वाट बघून बघून थकून झोपले मी, आणि मग तुम्ही आलात केव्हा मला माहीत नाही. मग माझा फायदा कुठे झाला तुम्हाला तिकडं पाठवून सांगा बरं. आणि अर्जुनराव, तुमच्यात ना दमच नाही, असं ती त्याला चॅलेंज करून म्हणाली. आणि अर्जुनराव हसले आणि म्हणाले, अच्छा मग आता एक काम करतो, सरमाडीत देशी घेऊन येतो आणि लेझिम खेळत घरी येतो आणि मग बघ माझा जलवा. ती म्हणाली, काही जलवा नको तुमचा दाखवायला, एरवी असतो तेवढा धिंगाणा झाला पुरे, आणि झोपा आता, असं म्हणून मयुरी त्याच्याकडे पाठ करून झोपली.
आणि आता अर्जुनरावसुद्धा लगेच बारक्या बाळासारखे चला चला झोपायला चला, चला चला झोपायला चला असं करत तिला चिकटून मिठी मारून झोपले. आणि त्याच्या बालिशपणाला ती हसायला लागली. आणि मग तिच्या लक्षात आलं आणि म्हणाली की हे काय, आशू कुठे आहे? आणि अर्जुनराव म्हणाले, आशू ना त्याच्या काकांना खूप मिस करत होता म्हणून सचिन काकांकडे पाठवलं झोपायला, जाऊ दे काय आपल्याला करायचं. आणि ती म्हणाली, का तुम्ही त्याला फूस लावून पाठवला, खरं खरं सांगा. अर्जुनराव म्हणाले, अगदी बरोबर. आणि ऐक ना, आता बास की नखरा, तुझा नखरा एक पण खरा नसतो, सगळं खोटं खोटंच असतं आणि तुला माझ्यावर चिडता पण येत नाही. आणि ती हसून म्हणाली, मग खरं खरं तुमच्यावर कसं चिडायचं मला सांगता का जरा? आणि अर्जुनराव म्हणाले, तुला एक जोक दाखवतो, मघाशीच पाहिला आहे मी. असं म्हणून मोबाईल काढला आणि आपोआप बोट वळलं रॉयल गँग ग्रुपकडे आणि कोणी काय पाठवलं ते बघत बसले. आणि नेमकं राहुलनं एक लिंक पाठवली होती आणि खाली मेसेज टाकला होता, या लिंकला टच करा आणि मग बघा गंमत. पण आता सगळ्यांनी तसाच मेसेज फॉरवर्ड केले होते आणि अर्जुनरावांनी मात्र चूक पकडली आणि म्हणाले, या राहुलच्या आईचा न वाचता काही पण शेअर करतो. ती म्हणाली, आता काय झालं का त्यांना शिवी देता? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं इथे किती मोठा घोळ झाला, लिंकऐवजी भाड्यानं लिंग केलं आहे, त्याला काही कळतं का? आणि म्हणून आता अर्थाचा अनर्थ कसा होतोय बघ बरं, बघ वाच तूच. आणि आता मयुरी वाचायला लागली, या लिंगला टच करा आणि बघा गंमत. आणि ती इश्य म्हणून लाजून खूप हसायला लागली. आणि अर्जुनराव म्हणाले, मग बायको बघायची का गं गंमत, माझी तू बघ मी तुझी बघतो. आणि मयुरी आता खूप खूप लाजली आणि अंगावर ब्लँकेट घेऊन झोपली. आणि पडत्या फळाची आज्ञा मानून अर्जुनराव सुद्धा ब्लँकेटमध्ये घुसले आणि आतून चुंबनांचे आवाज येऊ लागले. आणि आज तर काय सगळं खुल्लम खुल्ला चाललं होतं, कारण त्यांच्या रोमॅन्समधली कबाब की हड्डी सचिनच्या रूममध्ये पाठवली होती. आणि आज अर्जुनराव खूप दिवसानंतर लाईट लावूनच रसगुल्ला खाणार होते. शेवटी बायकोची पट्टी पडली आणि तिचे हसणारे आवाज आणि बांगड्यांची किनकिन बंद झाली.
आणि आता ती हळूहळू त्याच्या तोंडामध्ये तोंड घालून त्याला प्रतिसाद देऊ लागली.